तर रामराम मंडळी, आज आलो होत आपण सिन्नरच्या हॉटेल सावकार the family house इथे. तर कोणाचं आहे माहिती का हे? पांगरी गावचे लाडके फौजी. अहो खरंच आहे. चला थोडस त्यांचा इंटरव्ह्यू घेऊ, बघू काय म्हणते काय नाही, कसं उघडलं. तर major Ram Ram.
Ram Ram, good evening.
मी गंगूबाई, गुड इव्हनिंग बरं का गंगूबाई कडून.
Good evening.
Ram Ram मंडळी, आपण आज आलो आहोत एका महान व्यक्तीला भेटायला, म्हणजेच आपल्या पांगरी गावचे लाडके नेतृत्व सुभेदार मेजर चंद्रभान पवार यांच्याकडं. यांचं हॉटेल आहे सिन्नर बायपास रोडला, हॉटेल सावकार. तर नमस्कार.
नमस्कार.
तर मला तुम्हाला आज पहिल्यांदा विचारायला आवडेल, सेवापूर्तीनंतर तुम्ही हॉटेल वगैरे चालू केलं, तुम्हाला का चालू करावं वाटलं? सेवापूर्तीनंतर सगळ्या जणांना एक असं रिटायरमेंट एन्जॉय करायची राहते.
मेन म्हणजे कसं, आपण हे थोडं धावपळीच्या जीवनात असलं, धावपळ करीत असलं तर आपले मेन म्हणजे आपलं आरोग्य ठीक राहतं, आपलं फिजिकल फिटनेस राहतं.
हां हां
आणि जसे मी आर्मीची 34 वर्षे देशसेवा केली, तर एक असं उद्दिष्ट होतं की आपण देशसेवा केली, आता काहीतरी आपल्या हातून काहीतरी समाजसेवेचं कार्य करावं.
हां
आपण हे जसं लोकांना अन्न देतो, बेसिक पेमेंट घेतो, पण अन्नदान करणं ही एक सेवा आहे.
हां
जसं अन्न देतो लोकांना आपण, तर एका प्रकारचे एक जनसेवाच करतो, येणाऱ्या जाणाऱ्याला निवारा भेटतो.
बरोबर बरोबर.
जसं आज पाऊस होता, आज हॉटेल ओपन असल्यामुळं, मी इथं असल्यामुळं बरेचसे लोक हॉटेलचा निवारा घेण्यासाठी इथं आले, येतात आणि समजा एक उदरनिर्वाह त्यांचं एक साधन आहे आणि एक आनंद वाटतो का आपण हे भुकेलेलं अन्न दिलं म्हणून, आणि ते तृप्त होऊन जातात, आशीर्वाद देऊन जातात.
हो, येतात, थांबतात एका हां बरोबर. हां
हे एक त्याच्या मागचं उद्देश. आणि कारण हे जे हॉटेल आहे बिलकुल लिगली, अनलिगली हॉटेल काही चालत नाही, गुटखा नाही, दारू नाही, बिरू नाही, काही नाही. तर एक आपली व्हेज आणि नॉनव्हेज आहे.
प्युअर व्हेज.
तर
म्हणजे मंडळी जे व्हेजच बनवतात आणि नॉनव्हेज काही काही लोक कसं करतात, आता जाऊ दे, यांना कुठं कळणार किचन मध्ये काय आहे, जाऊ द्या प्लेट जाऊ द्या, कढई जाऊ द्या, तेच नाही. साहेबांनी सगळं वेगवेगळं करून ठेवलेलं आहे, याला नियोजन म्हणतात. आणि हे नियोजन यायला ना एक आर्मीचा माणूसच लागतो बरं का, तिथं नाद नाही करायचं. तर मला ना तुम्हाला थोडंसं विचारायचंय, तुमचा आर्मीचा जो प्रवास आहे तो कसा सुरू झाला आणि भरती वगैरेची प्रोसेस कशी होती?
मी 1986 साली जे गुरु मामादा exam GMD arts B W commerce and science college होतं, तर मी 12वी सायन्सची एक्झाम दिली.
हां अच्छा.
12वी सायन्सची एक्झाम दिल्यानंतर मी अशोकनगरला थोडंसं सेंटरिंग कामं चालू होते, गवंड्याच्या हाताखाली तिथं कामाला जायचं.
हां
तिथं असं एक दिवस असं एक सर्व्हिसमॅन भेटला, म्हणजे तुमची बॉडी व्यवस्थित आहे, तुम्ही एक दिवस भरतीला जा, तुम्ही भरती असाल. तर मी आणि आपल्या पांगरीची पगाराचे 2-3 मुलं असे टोटल 14 मुलं आम्ही भरतीला गेलो होतो.
हां 14.
14 तर भरती 14 मुलं गेल्यानंतर 14तलं फक्त एकमेव मी सिलेक्शन झालो आणि एकमेव माझं सिलेक्शन झालं.
अरे वा.
आणि त्याच्यानंतर अशोक स्तंभ नाशिकला तिथं PRTC pre recruitment training course, सेना भरती पूर्व प्रशिक्षण, ते एक महिना मी अटेंड केलं. तिथे एक्झाम दिल्या गेल्या टेक्निकलची मी आणि 12वी सायन्स असल्यामुळे मी 27 मुलांमध्ये सेकंड नंबर आला माझा. आणि तिथूनच मी इगतपुरीला भरतीला गेलो, तिथं भरती झालो.
अरे वा.
आणि भरती झाल्यानंतर प्रोसेससाठी मेडिकल, फिजिकल सर्व टेस्ट माझ्या झाल्यानंतर आखरी लास्ट मेडिकल, फायनल मेडिकल माझी मुंबईला झाली BROमध्ये. आणि तिथून आम्हाला वारंट दिलं आणि जगातील आणि इंडियन आर्मीतील ख्यातीप्राप्त बटालियन म्हणजे मराठा बटालियन हे बेळगावला सेंटर आहे, इथं माझं सिलेक्शन झालं आणि खूप आनंद वाटला की आपण ज्या कास्ट त्या कास्टमध्ये आपल्याला ट्रेनिंग करायला मौका भेटला.
हां. अरे वा. ट्रेनिंग.
आज त्याचा खांदे बॅच आपण मराठाचा लावतो आणि शिवाजी महाराजांच्या नावानं मराठा बटालियन चालते, टोटल 26 बटालियन आहे. तर मी बेळगावला गेलो, बेळगावला एक वर्षाचं ट्रेनिंग करून फर्स्ट पोस्टिंग माझी दिल्लीला झाली. त्याच्यानंतर दिल्ली, जम्मू काश्मीर, अखनूर सेक्टर, राजस्थान, गुजरात, असा भारताचा असा कोणताच कोणा नाही की जिथं सर्व्हिस केली नाही. तर टोटल 30 वर्षे, टोटल 28 वर्षे सर्व्हिस भारतातली.
वा.
त्यात 28 वर्षामध्ये 18 वर्षे सर्व्हिस ही माझी बॉर्डर इलाक्याची. त्याच्यानंतर माझं सिलेक्शन UN मिशनसाठी झालं. UN mission म्हणजे युनायटेड नेशन ऑफ ऑर्गनायझेशन, तर म्हणजे आपली जी शांती सेना असते, पीस किपिंग फोर्स, ही बाहेर देशात बी कार्यरत असते जिथं डिस्टर्ब एरिया आहे.
हां.
तर माझी यानंतर सिलेक्शन झालं साऊथ सुडान, साऊथ आफ्रिकेमध्ये. साऊथ आफ्रिकेमध्ये मी 5 महिने राहिलो, तिथून 2 महिने इथोपियाला राहिलो. नंतर काही एक महिन्यासाठी लेबनॉनला गेलो होतो आणि 11 महिन्याचा टेन्युअर खतम मी परत दिल्लीला आलो. दिल्लीला आल्यानंतर आम्ही पश्चिम बंगालमध्ये गेलो. पश्चिम बंगाल म्हणजे राजस्थानला पोस्टिंग झाल्यानंतर तिथून माझं प्रमोशन आलं सुभेदार मेजरचं. आणि माझी फर्स्ट पोस्टिंग आंध्र प्रदेश कॅपिटल आहे गुंटूर अमरावती, तिथं NCCसाठी तिथं सिलेक्शन झालं. आणि तिथं 2 वर्ष मी कॉलेजच्या मुलांना मुलींना अंडर जो माझा स्टाफ होता NCC.
हां.
त्याच्यानंतर माझी शेवटची पोस्ट होम पोस्टिंग म्हणून महाराष्ट्र आली होती. तर असं वाटत होतं की आपल्या महाराष्ट्र, पण आम्हाला एक महाराष्ट्रात कुठेही पोस्टिंग भेटली तरी असं वाटतं की आपल्या घरी आपण आलो.
जवळ पण पाहिजे कुठेतरी.
पुण्याला 101 101 PA Maratha बटालियनमध्ये ॲज ए सुभेदार मेजर पदावर मी तिथं कमांड करायचा मौका भेटला.
अरे वा.
2 वर्ष मी 101 101 PA battalion command केली, म्हणजे एक PA म्हटलं प्रादेशिक सेना, ती कमांड करून 2 वर्ष केल्यानंतर नंतर शेवटचे मेमध्ये मी 1 महिना पेन्शन पिरियडसाठी बेळगावला गेलो, कारण जिथं आम्ही भरती होतो तिथं आम्हाला लास्ट 1 महिना डॉक्युमेंटेशनसाठी जावं लागतं.
अच्छा. लास्ट.
तिथं नंतर 1 जूनला मी रिटायर झालो आणि सत्कार समारंभ केला. गावातून मोठ्या शब्द वाजल्या मिरवणूक काढली, रस्त्याने सुवासिनी त्यांनी आरती वगैरे केली.
हो.
मग खूप आनंद वाटला. आम्ही व ड्रेस घालून होतो, ओपन जिममध्ये होतो, फॅमिली आई, खूप आनंद वाटत होता.
या सोहळ्याची साक्षीदार मी सुद्धा होते मंडळी, त्याच्यामुळे नक्की ऐका.
हां.
आणि
आणि नंतर त्याचा समारोप आपल्या श्री संत हरिबाबा विद्याच्या प्रांगणामध्ये झाला. तसं भाषण केलं. त्यातून शाळेसाठी मला वाटलं की ज्या हायस्कूलमध्ये शिकले त्या हायस्कूलसाठी काहीतरी करावं. तर मी तिथं मुख्याध्यापकाला 51,000चा चेक दिला.
श्री संत हरिभाऊ विद्यालयाच्या मदतीसाठी व चला याच्यातून काहीतरी क्रीडांसाठी खर्च करा किंवा गरीब होतकरू मुलांसाठी खर्च करा.
हां.
जातीनं 8वी 9वी आणि 10वीचे पोरं ए सर्टिफिकेटसाठी NCC करतील.
अरे वा.
तर हे एक माझं एक स्वप्न आहे की पांगरी गावात लवकरच NCC मुलांना भेटावे. आणि हे एक हे की आपल्या गावामध्ये स्पोर्ट्सची फार कमतरता आहे.
हो.
आपल्या गावात व्हॉलीबॉल किंवा ते चेंडू हे सुद्धा एक आणि हायस्कूलचं ग्राउंड बी इतकं मोठं आहे की तिथं बास्केटबॉलचं कोर्ट बनू शकतं, तिथं फुटबॉलचं ग्राउंड बनू शकतं.
म्हणजे मुलं इच्छुक आहेत, पण त्या काही सोयी कमी पडतायत थोड्याशा. मोठं आहे, तिथं होऊ शकतं.
गेमसाठी लागणारं साहित्य शाळेला ते अजून माझी देण्याची तयारी शाळेसाठी. खास
खूप छान. म्हणजे मंडळी, आपल्याला फक्त एकीची गरज आहे. सगळे जर एकत्र आलो ना, तर हे सगळे असे छोटे छोटे स्वप्न पण आपले पूर्ण होतील. आणि ते दुसरं कोणाला नाही, आपल्यालाच पूर्ण करायचे. आपल्या गावाला, आपल्या गावाचं भवितव्य, आपल्या गावातले युवक, तरुण पिढी आहे आणि तरुण पिढीला पुढे बघणार कोणी नेतृत्व असतील तर हे मेजर साहेब आहे. तर तुम्ही तरुण पिढीला काय संदेश देऊ इच्छिता?
तरुण पिढीला मी एकच संदेश देईन की आपण जास्तीत जास्त आपण स्वतःच्या पायावर उभं राहणं, पुढं जे हायर एज्युकेशनला गेलं आपल्या पायावर शिक्षण करणं आणि जी फील्ड तुम्हाला पसंत आहे त्या फील्डमध्ये जाणं.
हो.
आपल्याकडे मिडियम लोक जास्त आहे, तर सर्वांना मी सांग की आर्मीसारखी सर्व्हिस कुठंच नाही.
हां.
आजच्या डेटला ज्या दिवशी तुम्ही भरती होता त्या दिवशी तुम्हाला 33,500 रुपये पेमेंट स्टार्ट होतं. तुमचं ट्रेनिंग सुरू होण्याच्या पहिलं एवढा पगार 33,500 पगार हा कोणत्या क्षेत्रात पहिल्या दिवशी दिला जात नाही. बेसिकली इंजिनियर, डिग्री इंजिनियर मुलांनासुद्धा नाही. आणि कोणत्याही मी भाजपचा, मी समजा शिवसेनेचा, कोणत्याही राजकीय पक्षात बिलकुल जायचं नाही.
हे महत्वाचं आहे.
कारण तुम्ही बघितलं की राजकारणाचा किती चिथोडा झालेला आहे.
हो.
इकडं आपल्या दोघांना लढवतात, तिकडे जाऊन एकत्र येतात आणि पार्टी करतात.
हां.
त्यामुळे खास करून नवयुवक पिढीला जे कॉलेजचे स्टुडंट असतील त्यांनी राजकारणाचा बिलकुल, ज्याला मतदान द्यायचं मतदान करावं, नाही करायचं पण मतदानाचा हक्क जरूर बजावा, मतदानाला जावं, मतदान करावं, ज्याला द्यायचं त्याला द्यावं, पण हा माझा पक्ष बिलकुल करणे राजकारणात न पडता आपलं आयुष्य व्यतीत करायचं.
बरं. मेजर साहेबांनी आपल्याला इतका मोलाचा संदेश दिला आहे की एक तर तुम्ही राजकारणात पडू नका, स्वावलंबी शिक्षण घ्या आणि तुम्ही तुमच्या पायावरती उभं राहा. बाकी लाईफ तर यांची आपण ऐकलीच इतक्या वेळात, कशी वाटली ती पण नक्की सांगा. आणि मेजर साहेबांना पण मनापासून धन्यवाद. मला खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
नमस्कार.
आणि सगळ्या यूट्यूब फॅमिलीला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.